धर्माळा सेवा उपक्रम सातत्याचे गाडगेबाबा मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष. आदर्श शिक्षकाच्या स्मृती भरीव सेवा उपक्रम हेच निरंतर अभिवादन. स्वर्गीय रामकृष्ण आत्मारामजी भारसाकळे हे कार्य कर्तृत्व करणारे एक आदर्श शिक्षक म्हणून सन्मानप्राप्त शिक्षक असल्याने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबविण्यात येणारे सर्वच भरीव सेवा उपक्रम हेच अशा व्यक्तिमत्वास निरंतर अभिवादन ठरते, असे भावपूर्ण उद्बोधन स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती प्रतिष्ठान Amravati चे सचिव तथा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे विद्यमान कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ यांनी दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर ते आसेगाव रोडवरील माहुली धांडे गोरक्षण परिसरात गेल्या 25 वर्षापासून कार्यरत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या धर्माळा सेवा उपक्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित धर्माळा पूजन कार्यक्रमात मुख्य अतिथी या नात्याने केले. कार्यक्रमात इयत्ता 10वीमध्ये प्रत्येकी 92-92% प्राप्त गुण तिची अर्पिती रुमेशराव इंगळे व चुनेश्वरी प्यारेलाल यादव यांचा पालकांच्या उपस्थितीत हेमंत काळमेघ यांच्या शुभहस्ते गौरव करण्यात आला. चुनेश्वरी यादव ही मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील सदस्य असल्याने या मुलीची पुढील उच्च शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत असल्याचे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण दर्यापूर येथील अभियंता अभय देशमुख यांनी या प्रसंगी जाहीर केले. कार्यक्रमात आवर्जून उपस्थित श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद भाऊरावजी कराडे Amravati व रामेशराव वाकळे अकोला यांनी गेल्या 27 वर्षापासून शिवपरिवाराच्या संपर्क सातत्याबद्दल हेमंत काळमेघ यांचा एकत्रितपणे गौरव करून आशीर्वाद प्रदान केले. सर्व अतिथींचे गाडगेबाबांच्या मंडळांच्या वतीने स्वप्नील गजानन भारसाकळे यांनी स्वागत केले. गाडगेबाबा मंडळांच्या वतीने 1999 या वर्षापासून मंडळांचे संस्थापक अध्यक्ष प्रा. गजानन रामकृष्ण भारसाकळे यांनी पिण्याचे पाणी हा धर्माळा बांधून कार्यरत केला असून 2007 या वर्षापासून ही सेवा स्वर्गीय रामकृष्ण आत्मारामजी भारसाकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घोषित आहे.